श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या कल्पना रामदास म्हस्के या ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. या ताईंना जी प्रचिती आली ती कोणीही विसरू शकत नाही अशी प्रचिती स्वामींनी दिली आहे. ताईंच्या जीवनातील संघर्ष ऐकला तर आपलं दुःख काहीच नाही असं वाटायला लागेल. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले स्वामी महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामींनी आत्तापर्यंत खूप सारे अनुभव दिले, पण त्यातील हा अनुभव मला खरंच खूप मोठा वाटतो म्हणून तुमच्यासोबत सांगणार आहे. मी जेव्हा कॉलेजला होती तेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये आली होती. मी हॉस्टेलला होती त्यावेळेस पुणे येथे शिकत असताना, हॉस्टेलला असताना मला माझी जी मैत्रीण होती ती स्वामींची सेवा करायची. तिची सेवा बघून मीही स्वामींच्या सेवेत आले. तिची जी भक्ती बघून मी फार काही करत नव्हते. मी फक्त महाराजांचं नामस्मरण आणि मला जर काही दुःख अडचण वाटली तर महाराजांना हाक मारवाय मारायचे आणि स्वामी खरंच मला कुणाच्या ना मदत कुणाच्या रूपामध्ये मदतीला धावून यायचे आणि माझे ते प्रश्न सोडवायचे. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास दिवसेंदिवस दृढ होत गेला आणि स्वामी माझे कधी श्रद्धास्थान बनले हे मला कळाले नाही. त्यानंतर माझं शिक्षण कंप्लीट झालं. जॉबच्या शोधामध्ये होते. जॉब करायचा, मला जॉब करायचाच होता. घरचे म्हणत होते आपण लग्न करू, पण मी म्हटलं नाही, मला जॉब करायचा, त्यानंतर लग्नाचा विचार बघूया. घरच्यांना मदत करायची होती. जेवढे पैसे माझ्या शिक्षणासाठी त्यांनी लावले तेवढे पैसे मला कमवायचे होते, त्यानंतर लग्न करायचं होतं, असा माझा निर्णय होता. स्वामींच्या मठात गेले, हार खडीसाखर नाळ नारळ घेतलं. स्वामींना विनंती केली की स्वामी जॉब लागू द्या, मला इंटरव्ह्यू छान जाऊ द्या, असं विनंती करून मी आली. त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी गेली. तिथे माझा इंटरव्ह्यू फार खराब झाला. आशाच नव्हती की तिथे माझं सिलेक्शन होईल की काय, पण ओळखीमुळे आणि त्यामुळे महाराजांच्या कृपेमुळे मला तिथे जॉब मिळाला. जॉब मिळाला. मला सुरुवातीला पंधरा हजार रुपये पेमेंट होतं. मी त्याच्यामध्ये खुश होती की मला मी स्वामी कृपेने हा जॉब मिळाला आहे. आणि मग त्याच्यावरतीच मी जवळपास एक वर्ष काढलं. त्यानंतर माझं पेमेंट हळूहळू वाढू लागलं. आता घरचे मला स्थळ बघण्यासाठी सुरुवात केली होती. तू काहीही करू नको, आम्ही करतो, आता लग्न करायची वेळ आहे, योग्य वेळेत योग्य गोष्ट झाली तर सर्व काही व्यवस्थित होतं, असं घरच्यांचं म्हणणं होतं. आणि मग मीही हो म्हटली. माझ्यासाठी खूप स्थळ येत होती, पण माझं काही लग्न जमत नव्हतं. कधी मुलगा पसंत होत नव्हता, तर कधी परिस्थिती, तर त्याचं कधी जॉब, तर कधी आमचं पत्रिका एक यायची. असं करून करून जवळपास तीन वर्ष हा खेळ चालू होता. तीन वर्षापर्यंत कुठलंही स्थळ आम्हाला पसंत झालं नाही आणि त्यामुळे माझे आईवडील देखील खूप डिप्रेशनमध्ये चालले होते. कसं होणार हिचं लग्न, कसं होणार? माझी उंची फार असल्यामुळे माझ्या उंचीचाही नवरदेव मिळत नव्हता. त्यामुळे आईलाही खूप टेन्शन होतं. तीही महाराजांची सेवा करायची. तीही स्वामींना माझ्यासाठी खूप म्हणजे खूप तिने पारायण केले, सर्व काही केले, पण कुठेच काही अनुभव येत नव्हता. मग असंच स्वामी ओम चॅनलवरती मा प्रदीपदादांचं खूप ऐकलं, त्यांचे अनुभव ऐकले. त्यानंतर प्रदीपदादांचं मठ कुठे काय हे सर्व काही ऐकलं आणि मग आईने ठरवलं की आपण प्रदीपदादांच्या मठामध्ये जाऊया असं आई म्हटली. आणि मग मी, आई आणि माझे वडील आम्ही प्रदीपदादांच्या मठामध्ये जाण्यासाठी निघालो. नांदूर शिंगोटे येथे आम्ही आलो. प्रदीपदादांच्या मठात गेलो. तिथे गेल्यानंतर खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी. जवळपास आमचा म एकशे बारावा नंबर होता. आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्हाला तिथे बसणं भागच होतं. तरीही नंबर लागतो की नाही याची काळजी होती, कारण दादा एक एक सेवे करायला फार वेळ देत होते. मला मग इतके वेळ काय करायचं? महाराजांचं नामस्करून झा नामस्मरण करून झालं, औदुंबराला प्रदक्षिणाही घालून झाल्या, सर्व झालं, आता काय करावं? तर आम्ही तिथे असं फिरत फिरत होतो, महाराजांचं जप करत होतो. जे नवीन सेवेकरी आलेले होते ते प्रत्येकजण आपला आपला अनुभव सांगत होता. प्रदीपदादांना त्यांना आलेले अनुभव ते सांगत होते आणि पुन्हा ते सेवा घेण्यासाठी प्रदीपदादांकडे आलेले होते. ते त्यांचे अनुभव ऐकून असं वाटायचं की आपलाही प्रश्न इथे सुटणार म्हणजे सुटणार, असा विश्वास एक तयार झालेला होता. मग तोपर्यंत आम्ही पुन्हा एकदा स्वामीचरित्र वाचलं आणि आम्हाला जवळपास रात्र झाली होती आणि दादांच्या आम्ही जवळ गेलो. जवळ गेल्यानंतर दादांनी दादा डायरेक्ट हसले. हसल्यानंतर मग मला काही कळालंच नाही की दादा का बरं हसले. तर मग मी न दादांनी आमची म्हणजे माझी पत्रिका वगैरे बघितली तर दादा म्हटले काहीही अडचण नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही फक्त एक उपाय करा. आणि मला सांगितलं की तू साडी घालायची, त्यानंतर बांगड्या वगैरे घालायच्या आणि मग दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ तू संकल्पित करायचे, असं दादांनी मला ही सेवा दिली. त्यानंतर दुसरी माझी जो तोडगा होता तो तोडगाही दादांनी दिला आणि माझ्या पत्रिकामध्ये डबल लग्नाचा योग होता हे दादांनी सांगितलं की त्यासाठी लग्न पहिलं लग्न होऊन मोडू नये यासाठी आपल्याला हिचं हिचं लग्न अगोदर लावू द्यावा लागेल असं डॉक दादांनी सांगितलं. मग त्यांनी सर्व प्रोसेस सांगितली कसं करायचं काय. आणि मग आम्ही त्यानंतर आम्हाला सात लवंग आणि एक कापुराचा जबरदस्त उपाय महा यांनी सांगितला, दादांनी सांगितला. आणि तो उपाय मारुतीच्या मंदिरामध्ये करायचा होता. दर शनिवारी म्हणजे असे अकरा शनिवार हा उपाय करायचा होता. दादा म्हटले की हा उपाय होईपर्यंत तुम्हाला मनासारखं स्थळ येणार आणि तुमचं लग्न जमणार, असं दादांचे शब्द जणू काय महाराजच त्यांच्या तोंडातून बोलले असं वाटलं. मग आम्ही घरी आलो. दादांनी जे जे सांगितलं ते सर्व करायला सुरुवात केली. मी संकल्पित पारायण करायला सुरुवात केली. त्याचबरोबर जे तोडगे दुसऱ्या सेवा होत्या त्याही करायला सुरुवात केली. शनिवारचा तोडगा, मारुती मंदिरामध्ये जायचं, एक लिंबू घ्यायचं, लिंबातील रस पूर्ण काढून टाकायचा. त्यानंतर ज्या सात लवंगा होत्या त्या लवंगा त्या लिंबामध्ये कापूर ठेवायचा अगोदर, त्यानंतर त्या लवंगा त्याच्यावरती ठेवायच्या आणि त्यानंतर ते पो जाळायचं आणि ज ते वाती जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तिथेच बसून राहायचं आणि मारुतीला विनंती करायची की ही ही अडचण आम्हाला आहे, हे दुःख आहे, हे दुःख निवारण करा आणि आम्हाला मनासारखा मुलगा लवकरात लवकर मिळू द्या, अशी विनंती मारुतीला करायची. पाया पडायचं आणि मग नंतर घरी यायचं. त्यानंतर कुणाच्या घरी जायचं नाही, मागं बघायचं नाही, काहीच करायचं नाही, फक्त आपल्या घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा, असं दादांनी सांगितलं होतं. आणि मी असेच करत होती आणि माझे सात शनिवार हे झाले होते आणि आठव्या शनिवारी येणार तोच मला इतकं छान स्थळ आलं. पुण्यातील होतं. मुलगाही छान होता दिसायला, आमची उंचीही बरोबर होती. त्याचबरोबर त्यांच्या अपेक्षा काहीही नव्हत्या, फक्त मुलीने जॉब करावा एवढीच त्यांची इच्छा होती, बाकी काहीच नव्हतं. आम्हाला हुंडा नको, काहीच नको. घरची परिस्थितीही छान होती. सर्वांना खूप आवडलं आणि त्यानंतर आमची पत्रिकाही बघितली, आमचे गुणही जुळले. त्यानंतर आमचं लग्न इतकं थाटामाटात झालं की बस. माझे ते अकरा शनिवार खरंच पूर्ण होण्याच्या अगोदर मला मनासारखा जोडीदार मिळाला. हे फक्त प्रदीपदादा आणि महाराजांच्या सेवेमुळे घडलं आहे, नाहीतर असं घडलंच नसतं. आम्ही जवळपास चार वर्ष बघत होतो, पण चार वर्षात असा योग कधीच आला नाही. तो योग स्वामींनी जुळवून आणला. असा मला हा आलेला स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.